महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस पक्षाचे माननीय बाळासाहेब थोरात साहेब व जयश्री ताई थोरात यांच्या नेतृत्वाखाली आज संगमनेरमध्ये नुकतीच काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत आश्वी बुद्रुक ते युवा नेते विजयराव हिंगे, माजी उपसरपंच राहुल पाटील जराळ यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका सरचिटणीस पद निवड झाली. या बैठकीत संगमनेर व आश्वीमधील अनेक मान्यवर आणि विविध समाजातील नेत्यांचे सहभाग घेतला होता. या बैठकीत तालुका सरचिटणीस पदी आश्वी ग्रामपंचायत सदस्य अभिजित ताजने यांची निवड झाली व प्रताप येथील व प्रतापपूर येथील विक्रम सुदाम आंधळे यांची तालुका सरचिटणीसपदी निवड झाल्यामुळे आश्वी बुद्रुक, आश्वी ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचे अभिनंदन व कौतुक केले.
महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, ज्येष्ठ नेते व श्रीमती जयश्रीबाई जयश्रीताई थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आज आश्वी बुद्रुक गावात विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अभिजित ताजने यांची संगमनेर तालुका युवक काँग्रेसचे सरचिटणीसपदी निवड झाले आहे. आश्वी बुद्रुक ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन, शुभेच्छा.
त्यामध्ये गावातील उपसभापती संगमनेर मार्केट कमिटी सीताराम पाटील गायकवाड, किशोर पाटील जराड, बाळासाहेब जराड, बीजमोहन बिहारी, समाजसेवक संतोष ताजने, योगेश पिलगर, असलम शेख, शाहरुख टेलर, जावेद शेख, रिजवान शेख, इम्तियाज शेख, नितीन ताजने, ग्रामपंचायत अझर शेख, बबनराव शिंदे, बाळासाहेब मदने केदारी, भाऊसाहेब मच्छू होडगर, सुरेश मदने यांचा सहभाग होता. तिरंगा न्यूजसाठी अझर शेख, संगमनेर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.